हॅलो फ्रेंड्स, ऐकलत का आज आपण काय बनवणार आहोत? तर आपल्याकडे आज खूप सारे पाहुणे आहेत जेवण करायला. आपण 10 लोकांचा स्वयंपाक बनवणार आहोत. त्यासाठी मी एक पाव वांगे आणि 3 बटाटे चिरून घेतलेत आणि नंतर एक मस्त मीडियम साईजचा कांदा 3 परी तेल टाकून मस्त खमंग असा भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये मी लसण जिऱ्याची पेस्ट टाकत आहे. हिलासुद्धा आपण मस्त अशी खमंग परतून घेऊया. आता हिला परतली की आपण याच्यामध्ये टमाटर टाकूया. आता टमाटरला सुद्धा आपण मस्त सॉते करून घेऊया. टमाटर झाले की यामध्ये आपण तिखट, मीठ, हळद आणि थोडा गरम मसाला हे टाकून आपण मस्त असं खमंग याला 1 मिनिटभर तरी तेल सुटेस्तोवर आपण याला फ्राय करून घेऊया. आत्ता आपला हा मस्त खमंग मसाला झाला की भाजी एवढी चविष्ट होणार म्हणून सांगू. आता मी दुसरीकडे अर्धा पाव दही घेतलेला आहे. एक पावाच्या जवळ असेल ते. मी एक पाव दही घेतलं, त्यामध्ये 1 चम्मच बेसन टाकलं आणि हळद आणि मीठ टाकून 1 ग्लास पाणी टाकून याला छान फेटून घेतलं आहे मी. आणि आता याचीसुद्धा आपण कढी बनवणार आहोत. तर त्याआधी काय करूया, आपला मसाला झालेला आहे तर यामध्ये आपण मस्त आलू आणि वांगे टाकून याला सुंदर असं फ्राय करून घेऊया आणि याला आपण छान असं पूर्ण मिक्स करून घेऊया. मसाला सगळीकडे लागला पाहिजे. आणि याच्यावर आपण एक ताट ठेवून आपण याला वाफ काढून घेऊया. जोवर आपली वाफ काढून होईल ना तोवर आपण कढीला फोडणी घालूया. आपला वेळ बिलकुल दवडायचा नाही आहे. तर त्यासाठी मी गंजामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेतलं, त्यामध्ये हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडासा लसण टाकून घेतला आहे. आणि या सगळ्याला आपण मस्त असं काही सेकंद फ्राय करून घेतलं की आपण दही आपलं फेटलेलं आपण टाकून घेऊया आणि यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं. म्हणजे ही आपली कढी जी आहे ही 10 लोकांना पुरली पाहिजे. दही आंबट आहे आपलं. छान एकदा ढवळून घेऊया आणि आपण याला आता झाकण न ठेवता आपण याला कड काढून घेऊया. आता आपण साधं वरण बनवणार आहोत. त्यासाठी मी कुकर लावला होता. तर आधी मी भात लावला होता, त्याच्याखाली तुरीचं वरण लावलं होतं आणि त्याच्याखाली चण्याची डाळ लावली होती, कारण आपल्याला पुरण बनवायचं आहे.
आत्ता आपण काय करूया, ही जी डाळ घेतलेली आहे या डाळीमध्ये हळद आणि मीठ टाकून घेऊया आणि याला फेटून घेऊया. आता गंजामध्ये जे आपण थोडं तेल टाकून घेतलं आहे त्यामध्ये मोहरी आणि जिरं आणि थोडंसं आपण लसण टाकून घेऊया आणि हिरवी मिरची. याच्याने आपल्या डाळीला खूप सुंदर असा सुगंध येणार आणि डाळ आपली एकदम खाताना रुचकर लागणार. यामध्ये आता आपलं तुरीचं वरण आपण सगळंच्या सगळं टाकून घेऊया. म्हणजे आत्ता आपले 3 पदार्थ बनवून झालेले आहेत. आपली तुरीचं वरण पण आपलं बनवून रेडी आहे, आपली कढी पण रेडी आहे आणि आपली आलू वांग्याची भाजीसुद्धा रेडी आहे. आपलं टार्गेट काय आहे की अर्धा ते पाऊण तासामध्ये पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक हा बनलाच पाहिजे. त्यासाठी आपण युद्ध पातळीवर काम करत आहोत. बघा, आपल्या कढीलासुद्धा कळ येऊन राहिलेला आहे. आता आपली कढी होतच आलेली आहे. आता आपण काय करूया की आपण जी आलू वांग्याची भाजी जी साईडला ठेवलेली आहे यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. हिलासुद्धा आपण छान ढवळून घेऊया. मी अर्धा ग्लास पाणी टाकून याला छान मंद आचेवरती तिन्ही याला होऊ द्या. आता काय करूया, आपण भज्याची तयारी करूया. मी इथे 2 वाट्या बेसन घेतला, त्यामध्ये हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सगळं टाकून याच्यामध्ये थोडंसं आपण लसण जिऱ्याची पेस्ट पण टाकणार आहोत आणि हळद आणि मीठ टाकून खमंग असं आपण याला आधी भिजवून घेऊया. सगळे जिन्नस टाकायचे, पण मी खायचा सोडा टाकलेला नाही आहे ना मी तेल टाकलेलं आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची. आणि यानंतर आपण याला छान अर्धा ग्लास पाणी टाकून सैलसर आपण भिजवून घेऊया. जोवर आपली कढी आणि डाळ होत आहे तोवर आपलं भज्याचं सुद्धा मुरेल हे पीठ. तर अशा प्रकारे आपण सैलसर याला भज्याला भिजवून घेऊया आणि साईडला ठेवूया. बघा, मी कसं असं सरबरीत भिजवलेलं आहे. खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. असं आपल्याला सैलसर भज्याचं भिजवून घ्यायचं आहे. बघा, आपली कढीसुद्धा रेडी झालेली आहे. आता आपण कढीमध्ये कोथिंबीर टाकूया, वरणामध्ये पण थोडंसं कोथिंबीर टाकूया आणि आता आपल्याला उरलेला जो कोथिंबीर आहे तो आपण भाजीमध्ये टाकूया. आणि सगळे जेवढ्या याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेला आहे त्या सगळ्या पदार्थांना आपण छान ढवळून घेऊया, फिरवून घेऊया, एकजीव करूया. आणि आता आपली भाजी पण रेडी झालेली आहे, आपली कढी पण रेडी झालेली आहे आणि आपलं तुरीचं वरणसुद्धा रेडी झालेलं आहे. आता काय करूया, आपण एक गंज घेऊया. बघा, आपली चण्याची डाळ मस्त मऊसूत शिजलेली आहे.
एक गंज घेऊया. त्या गंजामध्ये या वाटीच्या साहाय्याने मी 2 वाट्या तुरीची डाळ शिजत ठेवली होती कुकरमध्ये आणि त्याला 4-6 शिट्ट्या काढून कुकर शिजवून घेतला आहे मी. आता यामध्ये आपण डाळ मस्त गलगल शिजलेली आहे. यामध्ये जेवढी डाळ तेवढीच आपण साखर टाकलेली आहे. तुम्ही थोडी कमी जास्तही करू शकता. आणि यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे मी, किंचित चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि किंचित चिमूटभर मी हळद टाकलेली आहे. याला आता आपण छान मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवरती आपली हे सारण आहे ज्या पुरणाचं, याला आपण शिजू देऊया. आता मी दुसरीकडे काय करता, एक वाटं घेतलं आहे. त्या वाट्यामध्ये मी पीठ घेतलेलं आहे. जवळजवळ 1-1.5 पावाच्या जवळ पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून छान सैलसर भिजवून घेतलं आणि त्याला तेलाचा हात लावून मळून मी त्याला आता साईडला ठेवून देणार आहे. आता आपलं हे झालं की आपण काय करूया, दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवूया आणि मस्त असे कलरफुल असे आपले पापड तळून घेऊया. अहो, तुम्ही चविष्ट स्वयंपाक हा किती करू शकता ही तुमची कल्पकता दाखवायला पाहिजे तुम्ही. आपण कढी बनवली आहे, पापड बनवले आहे, आपण भजे बनवले आहे, तुरीचं वरण बनवलेलं आहे, आपण पुरणाची पोळी बनवलेली आहे, साधी पोळीसुद्धा बनवलेली आहे, आलू वांग्याची भाजी बनवलेली आहे. हे ताट सजल्यानंतर काय सुंदर दिसेल तुम्ही विचारही करू शकत नाही. एवढा सुंदर आपण आज खमंग असा स्वयंपाक बनवत आहोत. त्यासाठी आपण पापड तळून घेत आहोत. एक वाटभर जवळजवळ मी 10 ते 15 पापड सगळेच्या सगळे आपण मंद आचेवरती छान तळून घेऊया, कारण आत्ता पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे यांना थोडासा जास्त वेळ आपल्याला हे पापड तळून घ्यावे लागतात. नाहीतर काय होणार, हे सगळे पापड लवकरच चांबट येणार. म्हणून यांना आपल्याला थोडंसं जास्त क्रिस्पी करायचं असतं की जेणेकरून हे राहिले पाहिजेत. आता आपले पापड ऑलमोस्ट तळून झालेले आहेत 10 ते 15. मग काय करूया, याच तेलामध्ये आपण आता भजे काढूया. सुंदर असे खमंग असे आपण भजे काढूया. बघा आपलं पीठ कसं मस्त असं मुरलेलं आहे. आता आपण याचे सुंदर असे छोटे छोटे आपण भजे काढूया. बघा, आणि फ्लेम ठेवायची आहे आपल्याला मीडियम टू लो. आपल्याला भजे हे लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवरच तळायचे असतात. का? कारण जर तुम्ही बघा भजे टाकल्या टाकल्या ते छोटे छोटे असल्यामुळे लवकर होतात आणि काय होणार की तुमचे भजे आतून कच्चे राहणार. त्यासाठी गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आणि छान असा त्याला गोल्डन कलर येईस्तोवर भज्याला आपण भजे तळून घ्यायचे आहेत. आता आपले भजे पण बनवून झालेले आहेत. आता आपली मध्ये मध्ये आपल्याला तुरीची डाळ पाहायची असते, कारण आपली चण्याची डाळ जी आहे ती आपल्याला मध्ये मध्ये ढवळायची असते. काय होतं की आपण भज्याकडे लक्ष ठेवलं तर आपली चण्याची डाळ लागून जायची, पुरणाची डाळ. हे बघा, असा कलर येईस्तोवर आपल्याला भजे तळून घ्यायचे आहे. आता चला तर मग आपण सगळे भजे काढून घेऊया आणि मग काय करूया आपण, आता आपला ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता फक्त तुम्हाला एक साध्या चपात्या टाकायच्या राहिलेल्या आहेत आणि पुरणाच्या पोळ्या टाकायच्या राहिल्या आहेत. त्याआधी आपल्याला पुरण यंत्रातून पुरण बारीक करून घ्यावं लागेल, हो की नाही? तर मग मध्येच ना माझ्या मिस्टरांना 10 वाजता ऑफिसला जाण्याची घाई झाली, म्हणून ते म्हणाले की मला तू जे बनवलं आहे ना भजे, ढोकळा, पापड, कढी, तर तू मला हेच दे म्हणाले, कारण पुरणाच्या पोळ्या व्हायच्या होत्या. म्हणून मग मी माझ्या मिस्टरांना हा स्वयंपाक खाऊ घातला. जे तयार झालं होतं बघा, ढोकळ्याला किती सुंदर जाळी पडलेली आहे. तर अशा प्रकारे आपला हा खमंग स्वयंपाक बघा. मी आता जे फूड ग्राइंडर असतं ना त्यामध्ये मी पुरणाची डाळ टाकून घेतली आणि त्यानंतर ते पुरण बघू शकता आहात तुम्ही की 2 मिनिटामध्ये ते पुरण बनलं आणि मग मी त्याला 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलं, कारण तेवढ्या याच्यात तर गरम याच्यात तर पोळ्या होणं शक्य नाही, कारण त्या फाटून जातील. मग काय केलं, जे आपण पीठ भिजवलं होतं त्या पिठाला छान मळून घेतलं पातळसर आणि असे पुरणाचे गोळे भरून मस्त अशी भरलेली पुरणाची पोळी. पारंपरिक महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भात ज्या पद्धतीने पुरणाच्या पोळ्या केल्या जातात त्या पद्धतीने आज आपण सगळ्या पुरणाच्या पोळ्या भरणार आहोत आणि बनवणार सुद्धा आहोत. बघा, आपलं पुरण इतकं सुंदर रेडी झालेलं आहे की ते हाताला चिकटत सुद्धा नाही आहे. बघा, आणि मी काही छोट्या छोट्या पुरणाच्या पोळ्या बनवत नाही, माझ्या पोळ्या मस्त मोठ्या मोठ्या असतात. एक खा आणि तिकडे पहा, अशा माझ्या पोळ्या असतात. बघा, न फुटता अशी खरपूस अशी फुगलेली पोळी आता आपण बनवणार आहोत. पुरणाची पोळी बनवताना आपण व्हिडिओ कट केलेला नाही आहे. बघा, तवा मस्त असा गरम झालेला आहे आणि यासोबतच आपण मी मी माझा हात रिकामा कधीच ठेवत नाही. इकडे पुरणाची पोळी बनत आहे तोवर मी माझी दुसरी पुरणाची पोळी बनवून रेडी करत आहे. बघा, आता आपण या पोळीला पलटवून घेऊया. बघा कसा सुंदर कलर आलेला आहे. मी नॉनस्टिकच्या तव्यावर बनवत आहे. आपण साध्या तव्यावर सुद्धा बनवू शकता. आता माझी दुसरी पण पोळी बनवून रेडी होत आहे आणि या पोळीला आपण वरून तेल किंवा तूपसुद्धा लावू शकतो. तर मी याला तेल लावत आहे. आपण तूपसुद्धा लावू शकता. आता बघा, ही पोळी आता आपली होत आलेली आहे. याला मी तेल लावत आहे. ज्यामध्ये आपण मगाशी भजे तळलेत त्याच भज्याचं तेल मी पुरणाच्या पोळीला लावत आहे. असं आपण सगळं तेल असं लावून घेऊया आणि बघा अशी खरपूस अशी फुगलेली पोळी आपली रेडी आहे. छान खरपूस अशा भाजलेल्या, टमटम अशा फुगलेल्या पुरणाच्या पोळ्या खाण्यासाठी रेडी आहेत. याच पद्धतीने आपण सगळ्या पुरणाच्या पोळ्या बनवून घेऊया आणि ताटामध्ये आपण काढून घेऊया. अशा सगळ्या पुरणाच्या पोळ्या एकावर एक ठेवायच्या, जेणेकरून त्या गरम राहतील आणि त्या फुटणार नाहीत याची आपण दक्षता घ्यायची.